राजकीय नेते ज्यावेळी पदावर जातात त्यावेळी ते आपला साधेपणा विसरतात, आपलं मूळ विसरतात आणि सत्तेचा किंवा अधिकाऱ्याचा एक रुबाब त्यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये आपल्याला जाणवत राहतो. मात्र याला काही राजकारणी अपवाद असतात. असाच एक अपवाद राजकारणी म्हणजे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित दादा पाटील. आर आर आबा पाटील यांच्या साधेपणाच्या अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत. ज्या ज्या वेळेला आबा या विषयावर आपण चर्चा करतो त्यावेळी आबांच्या आयुष्यातले एक दोन प्रसंग आपल्या डोळ्यासमोरून निघून जातात. तसाच काहीसा प्रकार रोहित पाटील यांच्याबाबत आहे. रोहित पाटील हे दौऱ्यावर असताना ते त्यांच्या गाडीच्या चालकाला सोबत घेऊन जेवण करतात. आपण बघत असतो की कार्यक्रमाच्या गर्दीमध्ये अनेकदा राजकीय नेत्यांना ज्यावेळेला जेवणासाठी बोलवलं जातं किंवा ते जेवायला जातात त्यावेळी त्यांचे चालक, पी ए, बॉडीगार्ड हे मिळेल तसं जेवतात आणि कधीकधी त्यांना जेवणही मिळत नाही, त्यांना तशीच ड्युटी करावी लागते. मात्र रोहित पाटील हे आपल्या चालकाला जवळ घेऊन आपल्या सोबतीला, आपल्या पंक्तीला बसवून त्याला जेवायला घालतात. असा हा एक वेगळा राजकारणी तरुण चेहरा महाराष्ट्रामध्ये आहे. खरं तर राजकारणामध्ये चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणलं पाहिजे. जे चांगलं आहे त्याचं आपण समर्थन केलं पाहिजे असं मला वाटतं.